पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी मतदारसंघात विविध विकास कामे सुरू केली आहेत. जनतेच्या मूलभूत गरजा लक्षात घेऊन आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी सर्व घटनांना न्याय देण्याचा प्रयत्न चालवला आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 21 मधील चव्हाणमळा भागातील पंचशील हाऊसिंग सोसायटी इथे सभागृह उभारण्यात येत आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया उपस्थित होते. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी नागरी कामांना प्राधान्य देताना सर्वदूर विकास कामे होतील अशी ग्वाही दिली.
आमचे मार्गदर्शक सोनवणे काका, रात्री एकदा मी 9:30ला आलो होतो आमदार झाल्यावर, आमदार व्हायच्या आधी आलो होतो, आमदार झाल्यावर आलो होतो. आणि तुम्ही सांगितलं होतं की तुमच्या वडिलांनी आम्हाला प्रॉमिस केलं होतं की इथे हॉल बांधून दिलं. तेव्हा वडिलांकडून तर झालं नाही, पण मी ते काम पूर्ण केलं. त्याच्यामुळे या भागात जर पाहायला गेलं तर बऱ्याच वर्षाची मागणी होती आणि आत्ता जेवढे लोक आहेत त्याच्यापेक्षा रात्री त्या दिवशी जास्त गर्दी होती आणि थोडा पाण्याचा पण प्रॉब्लेम होता. या भागात पाहायला गेलं तर अतिशय कार्यक्षम आमचे नगरसेवक आहेत आणि त्यांचे राज्य शासनाकडून नगरसेवक नसताना निधी पाहिले तर काल 25 कोटी रुपये मिळालेले. त्याच्यामुळे बाकीचे सगळे आमचे BJPचे नगरसेवक जे आहेत ते वैतागून जातात की RD तात्याला, नागपन्ना आणि या आमच्या मेहरोलिया खोलेताईला एवढे निधी येतो कसं काय. परंतु कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व तळागाळातल्या लोकांना काम करण्यासाठी जे जे आपले सक्षम नगरसेवक आहेत, कार्यक्षम नगरसेवक आहेत, त्यांच्या माध्यमातून निधी वितरित करण्याचं आपल्या भागात ठरवलं आणि सगळ्यात जास्त निधी आपल्या नगरसेवकांनी आणला. याचा खरंच आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो. आता आज सकाळपासून जर बघितलं आपण तर आपण पेंढारकर कॉलनीतलं बुद्धविहाराचं आज सकाळी 50 लाखाचं भूमिपूजन केलं. काम इथे होईल ही अपेक्षा व्यक्त करतो आपल्या. आणि परवाच आपलं तात्या सोमानी गार्डनचं 6 कोटीचं काम मंजूर झालं आहे. तिथं म्युझिकल फाउंटन वगैरे लवकरच त्याचं भूमिपूजन या आठवड्यात घ्यायचं आहे, कारण नाशिक रोडकरांसाठी मनोरंजनासाठी एकही मोठं गार्डन इथं अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे 6 कोटी रुपये आपण सोमानी गार्डनला धरलेत आणि 1.5 कोटी रुपये पगारे गांगुर्डे चाळीला धरलेत. त्याच्यामुळे या आठवड्यात बघितलं तर 7-8 कामं ह्या प्रभागात आपले भूमिपूजनासाठी आहेत.
याचं लोकार्पणाचा सोहळा घेऊ आणि तो चांगला मोठा घेऊ ही अपेक्षा व्यक्त करतो.
या प्रसंगी प्रकाश गांगुर्डे, अशोक जाधव, सुचित्रा गांगुर्डे, रमेश जगताप, निवृत्ती पवार, राहुल बागुल, रोहित शिंदे, पप्पू रोजेकर यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.